नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या Tasty Kitchenमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. या उन्हाळ्यात आपण सर्वांनाच खुश करून टाकूयात. उन्हाळा चालू झाला आणि रात्रीचं जेवण झालं की हात आपोआपच फ्रीजकडे ओढले जातात, ते काहीतरी थंड खाण्यासाठी. तर आज आपण इथे व्हॅनीला आइस्क्रीम बनवत आहोत. आज आपण इथे अर्धा लिटर दुधापासून 2 ते अडीच लिटर आईस्क्रीम बनवणार आहोत. इथे मी GMS आणि CMC powder वापरून ही आईस्क्रीम बनवली आहे, त्यामुळे अर्थातच ती अर्धा लिटर दुधापासून 2 ते अडीच लिटर इतकी बनते. अगदी आईस्क्रीम पार्लरमध्ये मिळते तशी सॉफ्ट आणि तोंडात टाकताच विरघळणारी ही आईस्क्रीम बनते. एकदम सोपी रेसीपी आहे. तर मग बाहेरून आईस्क्रीम कशाला विकत आणायचं, तर आज आपण घरीच बनवूया. चला तर व्हॅनीला आइस्क्रीम बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे अर्धा लिटर फुल फॅट दूध घेतलेलं आहे. इथे आपल्याला म्हशीचं फुल फॅट दूधच वापरायचं आहे. गाईचं दूध अजिबात वापरायचं नाही, कारण गाईचं दूध हे थोडं पातळ असतं आणि त्यात फॅटचं कंटेंटही थोडं कमी असतं, त्यामुळे आपल्याला इथं फुल फॅट दूधच वापरायचं आहे. अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे हे दूध आपलं रूम टेम्परेचरवरचं असावं, थंड अजिबात नको. आता यातील थोडं दूध मी दुसऱ्या भांड्यात काढून घेते. एक 7 ते 8 चमचे मी दूध या बाउलमध्ये काढून घेते. आता पातेल्यातल्या दुधात मी साखर ॲड करते. तर मी इथे 10 टेबलस्पून साखर ॲड करते. इथे मी व्हॅनीला आइस्क्रीम बनवत आहे म्हणून मी इथे 10 चमचे साखर घातली आहे. फळे किंवा क्रश वापरणार असाल तर यामध्ये थोडी साखर कमी घातली तरीही चालेल, पण यामध्ये आपण काहीही वापरणार नाही, त्यामुळे यामध्ये आपल्याला पुरेशी साखर घालायची आहे. आता हे मी बाजूला ठेवते आणि मगाशी जे साईडला आपण दूध काढून ठेवलेलं होतं ते दूध इथे घेते. आता यामध्ये सुरुवातीला मी 3 टेबलस्पून मिल्क पावडर घालून घेते. इथे आपल्याला मिल्क पावडर ब्रँडेडच वापरायची आहे, लूजमधील मिल्क पावडर वापरू नका. दूध पावडरमुळे आपल्या आईस्क्रीमला खूप छान दाटसरपणा आणि क्रीमीनेसपणा येतो. त्यानंतर यामध्ये 2 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घालून घेते. कॉर्नफ्लॉवरमुळे आईस्क्रीम खूपच सॉफ्ट व्हायला मदत होते. नंतर यामध्ये 2 टेबलस्पून GMS powder घालून घेते. GMS पावडरमुळेच आईस्क्रीम जास्त फुलायला मदत होते. आणि सगळ्यात शेवटी पाव चमचा CMC powder घालून घेते. CMC powder ही स्टॅबिलायझरचं काम करते. मी इथे पाव टीस्पून वापरलेली आहे. ही पावडर जरा जरी जास्त झाली तर आपलं आईस्क्रीम कडक होण्याची शक्यता असते, त्यामुळे एक्झॅक्ट पाव चमचा CMC powder इथे आपल्याला वापरायचा आहे. हे सर्व आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. इथे आपण कॉर्नफ्लॉवर आणि मिल्क पावडर घातलेला आहे, त्यामुळे यामध्ये लगेच गुठळ्या होतात, त्यामुळे याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडा वेळ लागतो एकजीव करायला, पण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे, जेणेकरून यात एकही गुठळी राहणार नाही. याची एक स्मूथ अशी लिक्विड पेस्ट तयार झाली पाहिजे. हे मी छान एकजीव करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण पुढची प्रोसेस करूया.
हे दुधाचं जे पातेलं आहे ते पातेलं आपण गॅसवरती ठेवून घेऊया. आता गॅसची फ्लेम मिडियम करायची आहे आणि हे दूध आपल्याला फक्त गरम करून घ्यायचं आहे आणि यातील साखर विरघळून घ्यायची आहे. म्हणजे साखर विरघळेपर्यंतच हे दूध आपल्याला गरम करायचं आहे. दुधाला उकळी वगैरे काढायची नाही. बघू शकता, अगदी थोड्या वेळातच यातील साखर विरघळलेली आहे आणि दूधही गरम झालेलं आहे. लक्षात ठेवा, फक्त दूध गरम करायचं आहे, उकळायचं नाही. आता गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि आता जे दुधामध्ये पावडरचं जे मिश्रण केलं आहे ते परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण दुधामध्ये घालून घ्यायचं आहे. एका हाताने मिश्रण ओतायचं आहे आणि दुसऱ्या हाताने दूध एकसारखं हलवत राहायचं आहे, जेणेकरून मिल्क पावडर आणि कॉर्नफ्लॉवर तळाला चिकटणार नाही आणि दुधामध्ये ती छान मिक्स होईल. हे मिश्रण ॲड केल्यानंतर एकदम लो फ्लेमवरती हे दूध आपल्याला 10 ते 12 मिनटं छान शिजवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कुठेही वाढवायची नाही, लो फ्लेमवरतीच हे 10 ते 12 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. शिजवत असताना कंटिन्युअस हे ढवळत राहायचं आहे, म्हणजे तळाला काही चिकटणार नाही. हे दूध छान दाटसर होईपर्यंत आपल्याला लो फ्लेमवरती शिजवून घ्यायचं आहे. सुरुवातीचे 7 ते 8 मिनटं झाल्यानंतर हे दूध थोडं दाटसर व्हायला सुरुवात झालेली आहे, तुम्ही बघू शकता. पण या चमच्यावरती अजून कोटिंग आलेलं नाही, म्हणजे आपलं मिश्रण अजून तयार झालेलं नाही. तर अजून एक थोडा वेळ याला आपण असंच हलवून शिजवून घेऊया, म्हणजे अजून थोडं दाटसर होईपर्यंत याला आपण शिजवून घेऊयात. 10 मिनिटानंतर हे दूध अजून थोडं दाटसर झालेलं आहे आणि याला हलकी उकळी फुटायला सुरुवात झालेली आहे. हे दूध दाटसर झालं हे कसं ओळखायचं, तर चमचा या दुधामधून आपण वर काढून घेतल्यानंतर यावरती एक पांढरी लेअर तयार होते आणि जर बोटाने यावरती रेष ओढली तर मस्तपैकी एक लाईन तयार होते. यालाच परफेक्ट दाटसरपणा असं म्हणतात. इथे तुम्ही बघू शकता, मी चमच्यावरती केल्यानंतर यावरती एक लेअर आली आणि नंतर रेष ओढल्यानंतर एक लाईन तयार झाली, म्हणजे आपलं परफेक्ट कन्सिस्टन्सीचं हे दूध तयार झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम बंद करते आणि हे दूध मी पूर्णपणे थंड करून घेते. हे दूध मी फॅनखाली ठेवून छान थंड करून घेणार आहे. फ्रीजमध्ये ठेवून अजिबात थंड करायचं नाही. आणि हे दूध ज्यावेळी आपण थंड करायला ठेवतो त्यावेळी अधेमध्ये असं ढवळत राहायचं आहे, म्हणजे यावरती साय जमा होणार नाही. हे दूध फॅनखाली ठेवून मी असं अधेमध्ये ढवळत हे छानपणे थंड करून घेतलेलं आहे. एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सीचं हे आपलं दूध तयार झालेलं आहे. अगदी असंच आईस्क्रीमसाठी आपल्याला दूध लागतं. आता हे तयार दूध मी प्लास्टिकच्या डब्यामध्ये ओतून घेते. इथे मी प्लास्टिकचा डबा वापरलेला आहे. तुम्ही प्लास्टिकचा डबा किंवा स्टीलचा डबाही वापरू शकता. चमच्याच्या साहाय्याने यातील सर्व मिश्रण मी या डब्यामध्ये ओतून घेते.
ज्यावेळी हे मिश्रण आपण डीप फ्रीजला ठेवणार आहोत त्यावेळी हे व्यवस्थित थंड झालेलं असावं, जरासुद्धा गरम नसावं. आता यावरती मी झाकण लावते आणि हे 6 ते 7 तास डीप फ्रीजला म्हणजे जिथे बर्फ साचतो तिथे सेट करून घेते. याला झाकण व्यवस्थित लावायचं आहे म्हणजे आईस क्रिस्टल्स जमा होणार नाहीत. आता तुम्ही फ्रीजचं टेम्परेचर थोडं हाय करू शकता म्हणजे हे लवकर सेट होईल. 7 ते 8 तास हे मी छान सेट करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान असं हे सेट झालेलं आहे. आता चाकूच्या किंवा चमच्याच्या साहाय्याने याला थोडं असं कट करून घ्यायचं आहे, जेणेकरून यातून आपल्याला हे आईस्क्रीम बाहेर काढणं सोपं होईल. याप्रमाणे चाकू साहाय्याने मी याला कट करून घेत आहे. हे कट करून झाल्यानंतर याला आपण एका पातेल्यामध्ये काढून घेणार आहोत. आता हे मी कट करून घेतलेलं आहे. आता हे आपण एका पातेल्यात काढून घेऊयात. इथे आपण ज्या पातेल्यात हे काढणार आहोत ते पातेलं कमीत कमी 3 लिटरचं असावं, कारण यापासून जी आईस्क्रीम बनणार आहे ती आईस्क्रीम 2 ते 2.5 लिटरची बनते. तुमच्या इलेक्ट्रिक बीटरला जे भांडं सूट होईल ते भांडं तुम्ही वापरा, फक्त ते भांडं थोडं मोठं असावं. आता हे सर्व मिश्रण मी पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता सुरुवातीला याला थोडं चमच्याच्या साहाय्याने मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे इलेक्ट्रिक बीटरवरती ताण येणार नाही. जास्त नाही, थोडंच मॅश करायचं आहे आणि नंतर इलेक्ट्रिक बीटरने हे छान बीट करून घ्यायचं आहे. सुरुवातीला कमी स्पीडवरती हे बीट करून घ्यायचं आहे. अगदी आईस्क्रीम थोडं फुलेपर्यंत याला बीट करायचं आहे. नंतर तुम्ही मीडियम टू हाय स्पीडवरती हे छान बीट करून घेऊ शकता. हे आईस्क्रीम 2 लिटर होण्यासाठी आपल्याला थोडा वेळ द्यावा लागतो. साधारण 10 ते 12 मिनटं हे मिश्रण छान फेटून घ्यावं लागतं, तरच आपलं आईस्क्रीम छान फ्लफी होतं. पण कंटिन्युअस 10 ते 12 मिनटं बीटर चालू ठेवला तर एकसारखं चालू ठेवल्यामुळे बीटर गरम होऊ शकतो आणि खराब होऊ शकतो. त्यामुळे अधूनमधून बीटरला रेस्ट द्यायची आहे आणि याला छान फेटून घ्यायचं आहे. सुरुवातीपेक्षा हे मिश्रण आपलं छान फुललेलं आहे, तुम्ही बघू शकता. असं अधूनमधून बीटरला रेस्ट देऊन हे मी छान बीट करून घेत आहे. अजून एक थोडा वेळ आपण याला बीट करून घेऊया. फक्त लक्षात ठेवा की बीटर कंटिन्युअस चालू ठेवू नका, अधूनमधून त्याला रेस्ट द्या आणि नंतरच हे मिश्रण छान बीट करून घ्या. जितकं याला आपण फेटून घेऊ तितकं हे मिश्रण फ्लफी होतं, त्याचबरोबर ते हलकंही होतं. तुम्ही बघत असाल आधी क्वांटिटी किती होती आणि आत्ता किती झालेली आहे. थोडं पेशन्स ठेवून हे काम करा, म्हणजे तुमचंही आईस्क्रीम एकदम फ्लफी आणि हलकं होईल. इथे मी हे छान बीट करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. अगदी फ्लफी आणि हलकं असं हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. याच कन्सिस्टन्सीचं आपल्याला मिश्रण हवं आहे. हा आपला आईस्क्रीमचा बेस तयार आहे. यात फक्त इसेन्स घालून ॲज it is असं सेट करायला ठेवू शकता, काहीच हरकत नाही. पण हे अजून थोडं क्रीमी आणि रिच व्हावं याकरता यामध्ये मी एक वाटी म्हणजे 250 ml whip cream घालून घेते. जी आपण आईस केकसाठी वापरतो ती इथे मी वापरलेली आहे. व्हिप क्रीम ही फक्त थंड आणि लिक्विड कंडिशनमध्ये असावी. आता ही क्रीम ॲड केल्यानंतर परत याला 4 ते 5 मिनटं आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे. 4 ते 5 मिनटानंतर यामध्ये लेयर्स यायला लागतात. असं झालं की समजावं की आपलं आईस्क्रीम तयार झालेलं आहे. हे कितपत फेटायचं हे कळत नसेल तर व्हिप क्रीम यामध्ये न घालता बाजूला सॉफ्ट पीक येईपर्यंत फेटून घेऊ शकता आणि नंतर यामध्ये घालून याला छान मिक्स करून घेऊ शकता, म्हणजे तुमचं कन्फ्युजन होणार नाही. आता इथे मी हे छान बीट करून घेतलेलं आहे. एकदम परफेक्ट असं आपलं आईस्क्रीमचं बेस तयार झालेलं आहे. यामध्ये तुम्ही वेगवेगळे इसेन्स क्रश वापरून वेगवेगळे आईस्क्रीम्स बनवू शकता. पण इथे मी आज फक्त व्हॅनीला आइस्क्रीम बनवणार आहे, त्यामुळे यामध्ये मी 1 चमचा व्हॅनीला इसेन्स घालून घेते आणि याला परत 1-2 मिनटं छान बीट करून घेते. आपल्याला इथे ओव्हरबीट अजिबात करायचं नाही. इथे तुम्ही व्हॅनीला इसेन्स तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. एखादा दुसरा मिनिटच मी याला बीट करून घेणार आहे, ओव्हरबीट अजिबात करू नका. आता हे मी छान फेटून घेतलेलं आहे. आपलं व्हॅनीला आइस्क्रीम तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता किती फ्लफी आणि सॉफ्ट असं आपलं हे बॅटर बनलेलं आहे. याची एक गंमत असते ती म्हणजे ही एकदम फ्लफी तर होते पण वजनाने एकदम हलकी बनते. किती मस्त आपली आईस्क्रीम दिसत आहे, तुम्ही बघू शकता. आता हे आपण सेट करायला ठेवूयात. त्यासाठी मी इथे प्लास्टिकचा डबा घेतलेला आहे. तुम्ही या इथे एअरटाईट कंटेनर, स्टीलचा डबा किंवा तुम्हाला जे यूजफुल पडेल असं एखादं भांडं घेऊन त्यामध्ये हे आईस्क्रीम सेट करून घेऊ शकता. आता यामध्ये हे मिश्रण ओतल्यानंतर आपल्याला असं टॅप टॅप करून घ्यायचं आहे. आता यावरती जास्त आईस्क्रीम झालेलं होतं त्यामुळे यावरील मी थोडं आईस्क्रीम काढून घेतलेलं आहे. आता याला टोपण लावायचं आहे आणि टोपण सर्व बाजूने व्यवस्थित बंद करायचं आहे, म्हणजे आत आईस क्रिस्टल्स जमा होणार नाहीत. आता हा मी बाजूला ठेवते आणि राहिलेलं ही मिश्रण मी दुसऱ्या डब्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता यावरती मी प्लास्टिकचा कागद लावते आणि याला वरून झाकण लावून घेते. असं प्लास्टिकचं कागद लावल्यामुळे यामध्ये आईस क्रिस्टल्स जमा होत नाहीत. जर तुमच्याकडे असं प्लास्टिकचं कागद नसेल तर सिल्वर फॉईल किंवा मिठाची किंवा दुधाची पिशवी येते ती स्वच्छ धुवून यावरती लावून ठेवू शकता. आता हे मी डीप फ्रीजरला 9 ते 10 तास किंवा ओव्हरनाईट सेट करून घेते. इथे मी हे रात्रभर छान आईस्क्रीम सेट करून घेतलेलं आहे. इथे आपले 2 डबे भरलेले आहेत, त्यातील एक डबा मी आत्ताच काढणार नाही, हे मी बाजूला ठेवून देते आणि दुसरा डबा ओपन करून दाखवते. या इथे तुम्ही बघू शकता आपलं आईस्क्रीम किती जबरदस्त असं तयार झालेले आहे. यामध्ये एकही आईस क्रिस्टल्स जमा झालेलं नाही. आता हे मी स्कूपने तुम्हाला काढून दाखवते. त्यासाठी इथे आपल्याला स्कूप घ्यायचा आहे, तो पाण्यामध्ये बुडवायचा आहे आणि नंतर आईस्क्रीम काढून घ्यायचं आहे. एकदम इझिली हा स्कूप निघतो. एकदम सॉफ्ट असा आपला हा आईस्क्रीम तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. परत काढताना आपल्याला स्कूप परत पाण्यामध्ये बुडवायचा आहे आणि नंतरच आईस्क्रीम काढून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट आणि रिच असा आपला आईस्क्रीम तयार झालेला आहे. हे असंच तुम्ही प्लेन खाऊ शकता, पण यावरती मी थोडं ड्रायफ्रूट्स घालून घेते. एकदम जबरदस्त अशी आपली व्हॅनीला आइस्क्रीम तयार झालेली आहे. चवीलाही एकदम परफेक्ट झालेली आहे, त्याचबरोबर ती स्मूथ आणि क्रीमीही झालेली आहे. तुम्ही बघू शकता कुठेही आईस क्रिस्टल्स जमा झालेले नाही. अगदी मार्केटमध्ये मिळते तशी ही आईस्क्रीम झालेली आहे. तुम्हाला चमच्यानेही मी ही आईस्क्रीम काढून दाखवते. इथे तुम्ही बघू शकता अगदी इझिली आईस्क्रीम तुटत आहे, म्हणजे यामध्ये आईस क्रिस्टल्स अजिबात जमा झालेले नाहीत. एकदम स्मूथ, क्रीमी आणि परफेक्ट अशी आपली आईस्क्रीम तयार झालेली आहे. ही व्हॅनीला आईस्क्रीमची रेसीपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. तसंच तुम्ही Tasty Kitchenला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आईस्क्रीम कसं झालं आहे हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. परत भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye. Thanks for watching.